पहिली गोष्ट म्हणजे हा मुंबईत पहिला पाऊस नाही मुंबईत हा पहिला पाऊस नाही आहे मेच्या पहिल्या आठवड्यात देखील पाऊस पडून गेला आणि आपल्याला आठवत असेल साकीनाकीची काय हालत झाली होती मागच्या आठवड्यात थोडासा पाऊस झाला रिमईन पाऊस झाला आणि त्यानंतर अंधेरी सबवे पूर्णपणे भरून गेलं होतं आज आपण पाहतोय मुंबईत हा तिसऱ्यांदा की चौथ्यांदा पाऊस झालेला आहे गेले दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की नालेसफाई नीट झालेली नाही आहे दोन महिने आम्ही सातत्याने सांगत आहे की काँग्रेसपूर्वी ज्या बैठका असतात त्या महापालिकेने घेतल्या नाही आहेत आणि स्वतःला इन्फ्रामॅन बोलणारे स्वतःला विजनरी बोलणारे आज कुठे आहेत जे ग्रीन कार्पेट घालून सगळीकडे नालेसफाईला पाणीला जात होते ते गायब कुठे आहेत हा एक प्रश्न आहेच पण त्यांनी खाल्लेला पैसा नगरसेवकांना आणि राजकीय लोकांना फोडण्यात जात आहे माझी नगरसेवकांना फोडण्यात जात आहे पदाधिकाऱ्यांना फोडण्यात जात आहे पण हा पैसा मुंबईकरांचा आज जे हाल झालेत त्याच्यातून काढलेला पैसा आहे आपण पाहिलं असेल आज मेट्रो मध्ये आपण मेट्रो थ्री जे आता मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी उद्घाटन झालं ज्या स्टेशनच दोन आठवडे बरोबर एक मेला झालं आणि दोन आठवडे झाले नाहीये तिथे आता आपल्याला आधी जाऊ देत नाहीये जणू काही इमर्जन्सी लावलेली आहे खालती राडा रोड दिसतोय म्हणजे मेट्रो वापरणाऱ्यांना काय धोका आहे तुम्ही पहा पाणी तर तुमलंच होतं पण जिथून तुम्हाला व्हिज्युअल्स मिळाले असतील काही काही ठिकाणी कुठे काही कोलॅप झाले काय दिसतंय का आपल्याला दिसत होत हे अशी हालत तिथे आता आपण पाहतो हिंद माता दोन हजार बावीस साली आम्ही फ्लड फ्री केलं होतं हिंदमाता पूर नियंत्रण तिथे योजना केली होती ते आज तुमलेलं आहे ब्रिज ब्रिजकेंडी इथे वॉर्डन रोडच्या जागी तिथे आता नवीन कॉन्क्रीटचा रस्ता झाला तिथे बाजूला रस्ता खाचलेला आहे एकंदर भाजप जी केंद्रात दहा वर्ष आहे राज्यात दहा वर्ष आणि आता पूर्णपणे सगळं ते यंत्रणा सीएम ऑफिसमधून चालते आणि नगर विकास खात्यातून चालते ती कशी भ्रष्ट आहे आणि निकम आहे हे आपलं दिसायला आहे मुंबई विश्वास ठेवू शकत नाही भाजपवर कारण जर ठेवला तर गोखले पुलाचं जसं हाल झाले होते किंवा अंधेरी सफेची झाले किंवा सगळे मुंबईत पाहतोय तसे हाल मुंबईचे होती हिंदी में जाना चाहेंगे आप इस तरह पहली ही बारिश ये मेट्रो ने जो डिजाइन किया है एक्वालाइन क्यों कहा बारिश नहीं ही है तीसरी बारिश है मुंबई में आज पूरा भर गया है एक मई को जिसका अनावरण हुआ था जिसका उद्घाटन हुआ था आज वहाँ छोड़ रहे भी नहीं है क्योंकि वहाँ काफी सारी चीजें कोलैप्स हुई है हमने देखी डेबरी देखी ग्राउंड फ्लोर पे आज ऐसी नौबत आई की मेट्रो लाइन हल्की से बारिश में पूरी बंद हो गई है

मागच्याच आठवड्यात मी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो हिंदुदुर्ग सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग जो मिंदी पण क्रेडिट घेत घेण्याचा प्रयत्न करतो त्यांचं श्रेय एकच आहे की एक किलोमीटर सुद्धा फ्लॅट नाही सगळीकडे भ्रष्टाचार मिंद आहे कारण आता हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे मुंबईला बघा रेड अलर्ट हा काही नवीन नाही आहे रेड अलर्ट हा आमच्याही वेळी यायचा पण आमचं सरकार असताना एकतर आम्ही रस्त्यावर असायचो काम करत असायचो आणि दुसरं म्हणजे फ्लड स्पॉट्स कुठे असणार की यादी आम्ही जाहीर करायचो पंप लावायचो हो हिंद माता जे दोन वर्षांपूर्वी आम्ही पूरमुक्त केलं होतं ते तिथे परत येऊ शकतो तिथे पाणी भरूच कसं शकतं तिथे तर पूर्ण यंत्रणा लावली आहे म्हणजे कुठे ना कुठेतरी हे सरकार मुंबईचं द्वेष करतं हे दिसायला लागले right now we are at the metro station the aqua line it is probably aptly named aqua line because it is full of water today what is unfortunate is this was inaugurated just 2 weeks ago this particular station today we were not allowed to enter because apparently things are falling from the top whatever we saw is debris has fallen down we don't know what has collapsed water has come into the aqua line is this really safe were safety measures followed when it was being inaugurated and this is not the first shower in Mumbai. This is the third of fourth week that Mumbai is facing rains. You see, Warden Road has caved in. You see, a lot of roads across Mumbai, especially Bandra West, but across Mumbai, which were dug up. The road scam that I have been talking of and exposing, you can see the road scam has exposed. Mumbai's is and BJP today. Because the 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 BMC is fully controlled by BJP BJP for the last two-and-a-half and a half years and years you can see the corruption of the BJP on the roads of on roads Mumbai today and in काही जास्त बोलत नाही कारण त्यांच्यावर मी नेहमी सांगितले की मानसिक परिणाम झालेला आहे सरकारमध्ये बाजूला ठेवलं एक आहे की पंचवीस वर्ष भाजप आमच्या सोबतच सत्तेत होती पंचवीस वर्ष भाजपचे जे आता आमदार बनले नगरसेवक होते आणि तेच लोक महत्वाच्या कमिट्यांवर होते अध्यक्ष देखील होते इम्प्रुव्हमेंट कमिटी असेल शिक्षण समिती असेल बीएसटी असेल सतरापासून त्यांचं सरकार केंद्रात पण आहे म्हणजे चौदा पासूनच आहे पण सतरामध्ये जेव्हा आम्ही एकटे होतो तेव्हा पण केंद्रात ते होते राज्यात ते होते पण कधी नाही ती परिस्थिती आज उद्भवलेली आहे कारण संपूर्ण बीएमसी ही मुख्यमंत्री कार्यालय आणि नगरविकास मंत्र्यांच्या खिशातून चालतं सगळीकडे संपूर्ण मुंबईत तुम्ही बघा मुंबईत जो रस्त्याचा घोटाळा झाला आम्ही सा सांगतो की होत नाहीये ते असं मला आता ही संरक्षण भिंत मग उभारण्याचं काम सुरू असेल काम सुरू असताना तुम्ही हा उद्घाटन कसं करू शकता मतांसाठी करताय की कशासाठी ये सरकार सिर्फ बैठक करते तर लाडका के साथ करते लाडले कॉन्ट्रॅक्टर्स मुंबईकर आहोत सगळे आणि आज आपण सांगितले की रस्त्यावर मुंबईकरांची मदत करायची काल रात्रीपासून चालू आहे पण हे जरी असेल तर एम हॉस्पिटल मध्ये पाणी तुंबलेलं आहे अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे आज ते सगळीकडे दावे करत चाललेले की आम्ही दोन वर्षात खड्डे मुक्त करू अमुक करू अमूक करू खड्डे भरून काढलेले आहेत मी त्यांना सांगेन राजकारण जरा बाजूला ठेवा आणि लोकांची कामं बघा मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही पण भाजपा पंचवीस वर्ष म्हणजे दोन हजार दोन किंवा एकोणीसशे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा आमच्या सोबत होती पण तुम्हाला एक सांगतो जेव्हा आमचं सरकार मुंबई महानगरपालिकेत होतं अगदी आतापर्यंत दोन हजार बावीस पर्यंत अशी भयानक परिस्थिती कुठे नव्हती जिथे जिथे काही निर्माण व्हायची हो आम्ही लगेच रिस्पॉन्ड करायचो दुसरं म्हणजे मिलन सब्य असेल किंवा हिंदमाता असेल पूरमुक्त करण्याचं आम्ही काम केलं होतं तिथेही पाणी भरलं ज्या अंधेरीमध्ये गेले दहा वर्ष भाजपचे आमदार आहेत ज्या अंधेरीमध्ये गेले दहा वर्ष भाजपचे नगरसेवक आहेत तिथे गोखले पुलाचा घोटाळा आपण पाहिला असेल अंधेरी सबवे कसा तुम्हाला असा पाहिलं असेल आणि हेच एकंदर चित्र मुंबईचं होईल जर मुंबईनी मुंबई महानगरपालिका भाजपच्या हातात दिली तर देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका